नमस्कार.
हो.
आपण अ, जळगावमध्ये होणाऱ्या शाही उपवर वधूवर गेट टुगेदरबद्दल बोलतोय.
हो.
मागच्या वेळी आपण अ, डायमंड प्रवेशिका पाहिली होती.
बरोबर.
आज जरा गोल्डन प्रवेशिका काय आहे, म्हणजे नक्की काय भानगड आहे, यावर थोडं लक्ष देऊया.
हं.
आपल्याकडे या कार्यक्रमाच्या प्रवेशिकांबद्दल जी माहिती आहे, म्हणजे त्यातूनच हा मुद्दा आपण घेतलाय.
हो, अगदी.
आणि ही सगळी संकल्पना श्री किरण सरस्वती रामकृष्ण पातोंडेकर यांची आहे, हे पण लक्षात घेऊ.
आणि यात एकूण आठ प्रकारच्या प्रवेशिका आहेत, नाही का?
हो हो, आठ प्रकार आहेत.
चला तर मग पाहूया ही गोल्डन प्रवेशिका म्हणजे नेमकं काय.
हो, तर ही गोल्डन प्रवेशिका ही बरीच म्हणजे अ, वैशिष्ट्यपूर्ण आहे.
अच्छा.
ही खास करून सराफी व्यावसायिक, म्हणजे जे सोन्या चांदीच्या व्यवसायात आहेत, त्या कुटुंबातील मुलं आणि दुसरे जे मोठे व्यावसायिक आहेत, म्हणजे बिझनेसमॅन, त्यांच्या मुलांसाठी आहे ही.
हो हो. हो. हं. अच्छा.
म्हणजे एक ठराविक व्यावसायिक गट डोळ्यासमोर ठेवला आहे म्हणायचा.
अगदी बरोबर. आणि यातली सगळ्यात म्हणजे लक्षवेधी गोष्ट काय आहे?
हा, काय?
या मुलांसाठी शिक्षणाची जी अट आहे ना, ती अगदी शिथिल ठेवली आहे.
अरे वा, हे जरा वेगळं आहे.
हो, म्हणजे शिक्षण कितीही असो, पण त्यांची व्यावसायिक पार्श्वभूमी महत्वाची मानली जाते इथे.
म्हणजे आपण नेहमी बघतो शिक्षण, नोकरी यावर भर असतो.
हो.
पण इथे व्यावसायिक वारशाला महत्त्व दिसतंय. इंटरेस्टिंग आहे.
आणि इतकंच नाही हं, तर ज्या मुलींना लग्नासाठी म्हणजे सराफी व्यावसायिक किंवा असे मोठे व्यावसायिक मुलं प्रथम पसंती म्हणून हवी आहेत, त्या मुलीसुद्धा या गोल्डन प्रवेशिकेतून अर्ज करू शकतात.
अजून काय? हां हां. ओके.
आणि गंमत म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा शिक्षणाची अट शिथिल आहे.
अच्छा, म्हणजे दोन्ही बाजूंनी फोकस हा व्यावसायिक पार्श्वभूमी किंवा पसंती हाच आहे.
अगदी, तोच मुख्य निकष आहे.
मग शिक्षणाला इतकं म्हणजे दुय्यम स्थान का दिलं असेल असं वाटतं या गटासाठी विशेषतः?
हम्म मला वाटतं यामागचा विचार कदाचित असा असू शकतो की हे जे व्यावसायिक वर्तुळ आहे, इथे बहुतेक कौटुंबिक व्यवसाय, आर्थिक स्थैर्य आणि एकसारखी लाईफस्टाईल याला जास्त प्राधान्य दिलं जात असावं.
हो. अच्छा.
शिक्षण महत्वाचं नाही असं नाही म्हणत मी, पण कदाचित त्यांच्यासाठी व्यवसायाची समाज आणि तो वारसा पुढे नेण्याची क्षमता
ती जास्त महत्वाची वाटत असेल.
हो, ती जास्त महत्वाची मानली जात असेल, बरोबर.
समजलं. म्हणजे हे एका विशिष्ट सामाजिक आर्थिक गटाच्या गरजा आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तयार केलेलं एक मॉडेल दिसतंय.
अगदी.
खूप विचार करून डिझाईन केल्यासारखं वाटतं हे.
हो ना. आणि मोठ्या चित्रात पाहिलं तर हे काय दाखवतं की आजही मॅचमेकिंगमध्ये असे विशिष्ट व्यावसायिक किंवा सामाजिक गट तयार करून त्यांच्या गरजांनुसार प्रक्रिया कशी ठरवली जाते.
हं.
म्हणजे शैक्षणिक पात्रतेपेक्षा व्यावसायिक किंवा आर्थिक पार्श्वभूमीला प्राधान्य देणं ही एक महत्वाची गोष्ट यातून दिसते.
हे खरंच खूपच स्पेसिफिक आहे.
बरं, तुम्ही म्हणालात एकूण आठ प्रवेशिका आहेत.
हो.
कोहिनूर, डायमंड, गोल्डन, तिरंगा वगैरे.
हं.
त्या प्रत्येकाचे असेच वेगळे निकष असणार मग नक्कीच.
नक्कीच असणार. आपल्याकडे माहितीत असं म्हटलंय की इतर प्रवेशिकांची माहिती म्हणजे कोहिनूर, तिरंगा, समाजभूषण, स्वयंवर, समन्वयक आणि सुवर्णमध्य याची सविस्तर माहिती पुढे दिली जाईल.
ओके. पण ह्या गोल्डनच्या उदाहरणावरून एक गोष्ट स्पष्ट होते की प्रत्येक प्रवेशिका ही कोणत्या तरी वेगळ्या गटाला किंवा वेगळ्या विचाराला समोर ठेवून तयार केली असावी.
हं. बरोबर.
प्रत्येकाची स्वतःची अशी वेगळी ओळख आणि निकष असणारच, यात काही शंका नाही.
तर आज आपल्याला या शाही उपवर वधूवर गेट टुगेदरमधल्या गोल्डन प्रवेशिकेबद्दल बरीच म्हणजे स्पष्टता मिळाली असं वाटतंय.
हो, खास करून सराफी आणि इतर व्यावसायिक मुलांसाठी आणि त्यांना प्राधान्य देणाऱ्या मुलींसाठीही आहे. आणि दोन्हीकडे शिक्षणाची अट महत्वाची नाहीये.
शिथिल आहे, हो.
व्यावसायिक पार्श्वभूमीच इथे केंद्रस्थानी आहे.
बरोबर. यातून हेच दिसतं की असे जे कार्यक्रम असतात ते समाजातील किंवा विशिष्ट व्यवसायांमधील लोकांच्या अपेक्षा कशा पूर्ण करतात आणि त्यांच्यासाठी जुळवणीचे असे खास मार्ग कसे तयार केले जातात.
हम्म.
ही रचना त्या विशिष्ट समुदायाचे मूल्यांचं प्रतिबिंब पण असू शकते.
अगदी. या सगळ्या माहितीनंतर एक विचार येतो मनात की आजच्या जगात जिथे आपण शिक्षण आणि करिअरला इतकं महत्त्व देतो, तिथे अशा प्रकारे व्यावसायिक वारशाला प्राधान्य देणारे हे निकष हे पारंपरिक विचार आहेत की आजही तितकीच गरजेची असलेली एक वेगळी निवड प्रक्रिया आहे?
काय?
म्हणजे विचार करायला लावणारा मुद्दा आहे.